नुकताच पर्यावरण दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पर्यावरण दिनानिमित्त सर्वत्र मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण देखील करण्यात आले. परंतु गेले अनेक वर्षापासून चंद्रकांत वारघडे यांच्या माध्यमातून या बकोरीच्या वनराई डोंगरावरती मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात येत आहे. त्यांचं एक कोटी वृक्ष लागवडीचे ध्येय आहे. याच अनुषंगाने चंद्रकांत वारघडे यांच्याकडून पर्यावरण दिनाची देखील वृक्षारोपण करण्यात आले. याच विषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी वारघडे साहेब आहेत. वारघडे साहेब, काय सांगाल तुम्ही? आजपर्यंत मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड देखील केली आणि सतत चालू एक कोटी वृक्ष लागवडीचं तुमचं ध्येय आहे. काय सांगा, काय संकल्पना आहे तुमच्या मनात?
खऱ्या अर्थाने इथून पुढच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये वृक्षसंपदा ही संपत चालली आहे, जलसंपदा संपत चालली आहे. त्या अनुषंगाने दोन हजार सतरापासून आपण या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये एक ठरवलं की आपण काहीतरी वेगळं काम करायचे, की जे काम इथून पुढच्या काळामध्ये शंभर दोनशे वर्ष नागरिकांच्या कामाला येईल, पर्यावरणाच्या कामाला येईल, जमिनीच्या कामाला येईल, अशा प्रकारचं काम करायचं ठरवलं. आणि दोन हजार सतराला आपण या ठिकाणी छोटीशी सुरुवात केली आणि पहिल्या वर्षी आपण या ठिकाणी साधारण पाच हजार झाडं लावली. एक लाखाचं त्यावेळेला उद्दिष्ट होतं, परंतु ते उद्दिष्ट हळूहळू वाढत गेलं. एक लाखाचं दहा लाख झालं, दहा लाखाचं एक कोटी झालं. खरं तर दरवर्षी पर्यावरण दिन साजरा होतो. एकोणीसशे पन्नास एकोणीसशे साठ पासून सरकार दरवर्षी पर्यावरण दिन साजरा करतं, सरकार दरवर्षी झाडं लावतं. परंतु आपण पाहतोय की आजपर्यंत झाडं वाढल्याचं आपल्याला कुठं आढळलं नाही. हजार पटीने झाडांची संख्या कमीच झाली. त्यामुळं हे पर्यावरणाचं चाललेला जो समतोल बिघडत चालला, ऋतुमानामध्ये बदल होत चाललेला आहे, हवामानामध्ये बदल होत चाललाय, त्यानंतर तुमचं वातावरण टेम्परेचर वाढत चाललंय, या सर्व गोष्टी जर थांबवायच्या असतील, पाण्याची पातळी हजार हजार पाचशे फुटावरती खोल गेली आहे, या सर्व गोष्टी थांबवायच्या असतील, त्याला एकच पर्याय आहे की झाडं लावणे, झाडं जगवणे, पाणी अडवणे, पाणी जिरवणे. या ठिकाणी या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये आपण आतापर्यंत एक लक्ष झाडं लावली आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला एक कोटी झाडं लावायचा आपला मानस आहे. त्याप्रमाणे शंभर कोटी लिटर वाहून जाणारं पाणी त्या ठिकाणी आपल्याला जिरवायचे आणि मला स्वतःला शंभर वर्षे जगायचे, या तीन गोलच्या माध्यमातून या ठिकाणी काम करतोय आणि हे काम पुढे असं चालू ठेवणार आहे.
नक्कीच दरवर्षी पर्यावरण शासनाकडून पावसाळा आला किंवा पर्यावरण दिन आले की वृक्ष लागवड केली जाते, परंतु ही वृक्ष लागवड कागदावरती मोठ्या प्रमाणावर दिसून येते, प्रत्यक्षात या वृक्ष दिसत नाही, या वृक्षाचं संगोपन शासनाकडून होत नाही. याबाबत काय सांगा? तुम्ही देखील झाडं लावताय, परंतु तुमची झाडे आता आपण पाठीमागे पाहू शकतो, झाडे लावलेली दिसतात, परंतु सरकारने लावलेली झाडे जातात कुठे?
खरं तर झाड लावल्यानंतर सरकार परत त्या झाडाकडे पाहत नाही. झाड लावल्यानंतर त्या झाडाला कमीत कमी पाच वर्ष त्या झाडाची लहान मुलाप्रमाणे निगा राखवली, तेव्हा झाड कुठेतरी मोठं होतं. सरकार फक्त कागदावरती झाडं लावतं आणि त्या झाडांच्या माध्यमातून मिळालेला जो निधी आहे, तो निधीमध्ये हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार होतो. अनेक वेळा वेळोवेळी आपण त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निदर्शन दिले सरकारच्या की या ठिकाणी झाडं लावली जातात, परंतु त्याचा त्या ठिकाणी त्याचं संगोपन न केल्यामध्ये झाडं जळून जातात. आणि मग सरकार पण सांगितलं आता की ह्या जंगलाला आगी लागल्या, त्या जंगलाला आगी लागल्या, पण आतापर्यंत झाडं लावण्यापलीकडे सरकार त्याच्या बाबतीत त्याचं संवर्धन करण्यासाठी मग आग नाही लागली पाहिजे किंवा त्याला पाणी दिलं पाहिजे, त्याचं संगोपन झालं पाहिजे, त्याच्यामधलं गवत कापलं गेलं पाहिजे, या कुठल्याही प्रकारचं सरकार त्या ठिकाणी काळजी घेत नसल्यामुळं जंगलं संपून चालल्यात. आज आपण नुकतंच मागच्या एक दोन तीन दिवसापूर्वी पाहिलं असेल, या ठिकाणी या थेऊर आणि लोणीकंद रोडचं काम झाले, त्या रोडच्या ठेकेदाराने चार हजार झाडं लावले ते आहे.
आणि ती झाडं लावताना ज्या वेळेला तो ठेकेदारची माणसं लावलेली झाडं पाहायला आपल्याकडे आली त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की त्यांनी या ठिकाणी आपली झाडं दाखवली गेलेली आहेत आणि त्या ठिकाणी त्या चार झाडांचा पैशाचा भ्रष्टाचार झालेला माझ्या निदर्शन आलं. तर अशा प्रकारचं काम जर पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये होत असेल तर त्या ठिकाणी तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो. आणि तुमच्या काळामध्ये सरकारच्या भरोशावर न राहता तुमची आमची पुढची पिढी जिवंत ठेवायची असेल तर तुम्हाला आम्हाला प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी झाड लावून ते झाड जगवलं पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो.
नक्कीच तुम्ही सांगितलं की झाडाचं संगोपन लहान मुलाप्रमाणे करावे लागते, म्हणजेच सरासरी एका झाडाचं संगोपन करण्यासाठी तुम्हाला वर्षाला किती खर्च येतो आणि तुमची किती झाडं आहेत त्यासाठी आपण वर्षाला किती खर्च येतो तुमचा एकंदरीत?
एक झाड लावायचं आणि त्याला साधारण चार वर्षे पाच वर्षे ते झाड सांभाळायचं. ते एका झाडाला पाच वर्षासाठी पार त्या झाडाचा खड्डा खोदण्यापासून, झाड लावण्यापासून, झाडाची किंमत, त्याला लेबर, त्याला पाणी, त्याला लाईट बिल, त्याच्यामध्ये त्याला खत टाकणे, या सगळ्या गोष्टी जर पकडल्या तर एक झाडाला साधारण चार पाच वर्षाचा खर्च होतो दोन हजार रुपये, कमीत कमी दोन हजार रुपये खर्च येतो. आणि तो खर्च करत असताना आपण या ठिकाणी अनेक दानशूर मंडळी आपल्याला त्या ठिकाणी मदत करतात, अनेक दानशूर मंडळी त्या ठिकाणी आपल्याला झाड देतात. आणि काही नाही मिळालं तरी मी स्वतःच्या माझ्या मिळणाऱ्या हॉटेलच्या उत्पन्नासंग इतर माझ्या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातला खर्च या ठिकाणी करतो आणि हे काम पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय.
नक्कीच आपण आपल्या हॉटेलला येणाऱ्या प्रत्येक कस्टमरला एक झाड भेट देता, यामागची काय संकल्पना आहे?
काय असतं की झाडं लावली पाहिजे. हॉटेल करण्याचा उद्देशच माझा तो की आपल्याला पर्यंत लोक आले पाहिजे, त्या लोकांना आपली देवराई पाहायला पाहता आली पाहिजे, या ठिकाणी त्यांना पर्यटन करता आलं पाहिजे. आणि मी जे झाड देतो प्रत्येकाला औषध झाड देतो, जेणेकरून त्या झाडाचा उपयोग त्या नागरिकाला त्याच्या कुटुंबासाठी करता येईल. त्याला त्या झाडाच्या बाबतीमध्ये त्याला माहिती सांगितली जाते या झाडाचा उपयोग काय आहे, आणि त्याच्या मनामध्ये त्याला सांगितलं जातं की आपण झाड का लावलं पाहिजे. आपण पातळी आता पाण्याची पातळी शंभर पाचशे फुटावरती खोल गेली आहे. याचं कारण की एखाद्या ठिकाणी जर चाळीस गुंठ्याच्या प्लॉटिंगमध्ये प्लॉटिंग केलं तर त्या चाळीस गुंठ्यामध्ये साठ बोरिंग घेतले जातात. साठ लोकांनी त्या ठिकाणी अर्धा अर्धा गुंठ्याच्या प्लॉटिंगमध्ये एक बोर घेतला जातो आणि अक्षरशः आज जमिनीची चाळण झाली. त्यामुळे याकडे प्रशासनाचं मग त्या ठिकाणी जिल्हा परिषद प्रशासन असेल, ग्रामपंचायत प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल, यांचं कुणाचंही या सगळ्या गोष्टीकडे लक्ष नाही. पण ज्या वेळेला लक्ष जाईल त्या वेळेला निघून गेलेले असेल आणि त्या वेळेला लावलेला झाड किंवा अडवलेल्या पाण्याचा उपयोग होणार नाही. त्यामुळे या ठिकाणी ही काम इथून पुढच्या कामात ही काम प्रामुख्याने करणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच आपण आता चंद्रकांत वारघडे यांच्याकडून जाणून घेतलं पर्यावरण दिनानिमित्त केलेलं वृक्षारोपण आणि आजपर्यंत त्यांनी केलेले वृक्षारोपण यामागचे त्यांचे उद्दिष्ट ध्येय काय आहेत ते. सचिन धुमाळ, पुणे.